अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या सात आरोपीविरुद्ध कारवाई करून पंचावन्न लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोषखाडे हे दिनांक सोळा जुलै रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील माहेगाव देशमुख गावाजवळील गोदावरी नदी पात्रातून काही इसम बेकायदेशीररित्या वाळू उपसा करून वाहतूक करत असून खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर तात्काळ कोपरगाव पोलीस स्टेशन येथे हजर होऊन कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचा स्टाफ व कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय व खाजगी वाहनाने नमूद ठिकाणी रवाना झाले. वरील नमूद ठिकाणी माहेगाव देशमुख शिवार गोदावरी नदी पात्रामध्ये विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार पोहोचले असता सदर ठिकाणी काही इसम हे गोदावरी नदी पात्रातून वाळू उपसा करून ती उपसलेली वाळू दुसऱ्या ठिकाणी डंपर व ट्रॅक्टरमध्ये भरून वाहतूक करताना दिसले. पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. त्यांचा पोलीस पथकाने पाठलाग करून चार डंपर व एक ट्रॅक्टर पकडले. यात क्रमांक एक डंपरवरील चालक मालक अर्जुन भाऊसाहेब गुरळे, मुर्शदपूर, तालुका कोपरगाव. क्रमांक दोन वरील ट्रॅक्टर चालक संतोष लक्ष्मण ठमके, मुर्शदपूर, तालुका कोपरगाव, तर मालक अर्जुन भाऊसाहेब गुरळे, राहणार मुर्शदपूर. क्रमांक तीन डंपर चालक गणपत पंडित पवार, राहणार पारेगाव येवला. या डंपरचा मालक अमोल वसंत मांडगे फरार आहे. तर क्रमांक चार डंपर चालक अमोल लक्ष्मण इंगळे, राहणार मळेगाव थडी, तालुका कोपरगाव, तर डंपर मालक रामा कुंदलकर फरार आहे, राहणार कोळपेवाडी. तसंच क्रमांक पाच डंपरवरील पळून गेलेला चालक व मालकाबाबत पकडलेल्या इसमांना विचारपूस केली असता सदर डंपर चालक व मालक अजय शेळके फरार झाला आहे. वरील प्रमाणे पकडलेले डंपर ट्रॅक्टर यांचे चालक व मालक हे माहेगाव देशमुख, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथून गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना बेकायदेशीररित्या चोरून वाळूचा उपसा करून ती डंपर ट्रॅक्टरच्या साह्याने वाहतूक करून तिची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले आहे. यात एकूण पंचावन्न लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो पंचासमक्ष जप्त करून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे सात आरोपी विरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच ई तीन पाच सह पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम तीन पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोषखाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री दोन ते तीनच्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे चार डंपर आणि एक ट्रॅक्टर मिळून आला, तर आम्ही त्या ठिकाणी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण सहा वाहनांविरुद्ध कारवाई करून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एकसष्ट लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशांनी चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.
डी न्युज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्युज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.